नमस्कार. 2026 हे वर्ष सुरू होणार आहे आणि 2025 हे वर्ष संपत आलेलं आहे. अखेरचे 2 महिने उरलेले आहेत आणि हे वर्ष अगदी कसं गेलं आपल्या सर्वांना कळालंसुद्धा नाही. पण या वर्षामध्ये म्हणजे 2025मध्ये बरे हा जे वर्ष होतं ते काही जणांसाठी अतिशय खराब वर्ष होतं, काहींना धोकादायक होतं, तर काहींसाठी चांगलं होतं. पण तसं पाहता गेलं तर आपल्यासाठी म्हणजे पूर्ण आपल्या भारतासाठी हे वर्ष अतिशय धोकादायक आणि खतरनाक होतं. या वर्षामध्ये बघा 2025मध्ये भूकंप, दुर्घटना आणि युद्ध अशा काही गोष्टी घडाल्या ज्याची इतिहासामध्ये नोंद झाली आणि हे वर्ष अतिशय काही लोकांना खडतरपणे गेलेलं आहे. तर काही लोकांची धोक्याची घंटा वाजली आणि काहींचा भाग्योदयसुद्धा झाला. काहींसाठी हे वर्ष अतिशय लाभदायक होतं. पण तसं पाहता गेलं तर बऱ्याच जणांसाठी 2025 हे वर्ष अतिशय खराब होतं. पण उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे 2026 हे वर्ष कसं असेल, 2026मध्ये काय घडामोड असतील किंवा तुमच्या राशीसाठी, आपल्या राशींसाठी हे वर्ष कसं असणार आहे किंवा याही वर्षी तसेच काही प्रकार घडणार आहेत का किंवा याच्यापेक्षा काही वेगळं घडणार आहे किंवा हे वर्ष कसं असेल याची उत्सुकता हर एक व्यक्तीला लागलेली आहे. तर आपण तेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की हे वर्ष म्हणजेच नवीन वर्ष 2026 हे वर्ष कोणत्या व्यक्तींसाठी, कोणत्या राशींसाठी अतिशय चांगलं फलदायी सुवर्णकाळ आणि त्यांचा भाग्योदय, नशिबाची दारं उघडणार असेल. पण त्याच उलट हे वर्ष काही लोकांसाठी खरंच काही लोकांसाठी हे वर्ष चांगलं नसेल, काही वाईट घटना घडणार असतील किंवा त्यांच्या पाठीमागे साडेसाती असणार आहे. काही ना काही अपशकून ह्या वर्षामध्ये त्या व्यक्तींना, त्या राशींसाठी असणार आहे. तर अशा आपण दोन्हीसुद्धा राशी पाहणार आहोत की कोणत्या राशींसाठी चांगलं आहे, कोणत्या राशींसाठी धोक्याची घंटा आहे, कोणत्या राशींना सावध राहण्याची गरज आहे आणि ज्या राशींसाठी हे वर्ष म्हणजेच नवीन वर्ष 2026 हे खराब आहे किंवा धोक्याची घंटा वाजवणार आहे तर त्यावरती काय उपाय आहेत. जर तुम्ही हे उपाय वेळीच हे उपाय केले तर नक्कीच तुमच्यावरती जो काही वाईट प्रभाव असेल तो कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही जे मी त्या ह्याच व्हिडिओमध्ये तुमचं भविष्य राशीनुसार राशी भविष्यही सांगणार आहे आणि राशीनुसार उपायसुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका किंवा पहा. हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकला तरी चालेल, पण तुमच्या राशीसाठी हे येणारं नवीन वर्ष काय आव्हान घेऊन येणार आहे किंवा काय तुमच्यासाठी काळ असणार आहे, हे नवीन वर्ष 2026 तुमच्यासाठी कसं असणार आहे, चला तर मग पाहूया. तर 2026मधील पहिली रास आपण पाहतोय ती रास म्हणजे मेष रास. तर मेष राशींच्या जातकांसाठी हे जे 2026 वर्ष आहे ते कसं असणार आहे, चला तर मग 2026 वर्ष जाणून घेऊयात. बघा, मेष राशींचा जो स्वामी आहे तो मंगळ, स्वामी मंगळ नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच धनु राशीत गोचर करणार आहे. बघा, जो मंगळ स्वामी जो मंगळ आहे तो नवीन वर्षाच्या सुरुवातीला धनु राशीत प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर बुध आणि सूर्याबरोबर त्यांची युती असणार आहे. तर वृषभ राशीत चंद्रग्रह उच्च असेल आणि गुरु मिथुन राशीत असेल, त्यामुळे हे वर्ष मेष राशींसाठी थोडं आव्हानात्मक असणार आहे. आणि यावर्षी 2026मध्ये मेष राशीसाठी साडेसाती सुरू होत आहे. तर मेष राशीच्या जातकांसाठी बघा हे वर्ष थोडं आव्हानात्मक आहे आणि साडेसाती सुरू होत आहे. पण तुम्हाला दाम्पत्य जीवनामध्ये सुख असणार आहे. जे मेष राशीचे लोक आहेत त्यांचं दाम्पत्य जीवन सुखमय असणार आहे. तर नोकरी करणाऱ्यांसाठी हे वर्ष कसं असेल? मेष राशीचे जातक आहेत, नोकरी करणाऱ्यांसाठी हे वर्ष चांगलं आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. नोकरीसाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. प्रयत्न केलं तर तुम्हाला यश नक्की आहे. त्याचबरोबर तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे, पण तुम्हाला यावर्षी कठोर परिश्रम करावे लागणार आहेत. मेष राशीच्या जातकांसाठी हे वर्ष त्यांना तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे. अर्थात तुम्हाला तब्येतसुद्धा साथ देणार आहे आणि हे वर्ष तुमच्यासाठी थोडं आव्हानात्मक आहे, पण धनलाभ तुम्हाला संभवतो. पण तुमचे कठोर परिश्रम मात्र नक्कीच तुम्हाला करावे लागणार आहेत. त्याचबरोबर हे तुमच्या मेष राशीला जी साडेसाती सुरू होत आहे ती साडेसाती जानेवारीपासून सुरू होत आहे. तर मेष राशीसाठी वर्षाच्या सुरुवातीपासूनच साडेसाती सुरू होत आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येणार आहे, धनलाभसुद्धा आहे, पण कठोर परिश्रम मात्र तुम्हाला करावे लागणार आहेत. तर अशी काही माहिती होती मेष राशींसाठी. आता पुढची रास कोणती आहे चला पाहूया. तुमची तर रास पुढची नाही आहे, बघूया कुठल्या राशीचा नंबर लागतोय पुढे. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीच्या जातकांनी अगदी लक्षपूर्वक ऐका. तर कर्क रास 2026साठी कशी असणार आहे? तर हे वर्ष कर्क राशींच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष अतिशय लाभदायक ठरणार आहे. बघा, आहे का नाही तुमच्यासाठी आनंदाची बाब? तर कर्क राशींसाठी हे वर्ष अतिशय लाभदायक असणार आहे.
यावर्षी त्यांना अचानक धनलाभ होऊ शकतो. कर्क राशींच्या लोकांसाठी यावर्षी अचानक धनलाभ होऊ शकतो. कर्क राशीत गुरु उच्चस्थानी असेल, त्यामुळे त्यांना येणारे वर्ष अतिशय लाभदायक आहे. शत्रूंचा त्रास होणार नाही. यावर्षी शत्रूंचा त्रास होणार नाही आणि तुम्ही तुमच्या कल्पनात्मक गोष्टींकडे तुमची ओढ असणार आहे. तुमच्या ज्या कल्पना आहेत त्याकडे तुमची ओढ असणार आहे. सुरुवातीला तुम्हाला यावर्षी थोडा 26मध्ये त्रास होणार आहे, पण नंतर तुम्हाला सुरुवातीला त्रास आहे, नंतर तुम्हाला हळूहळू तुम्हाला चांगले लाभ होणार आहेत. धनलाभ आहे, दिवस चांगले येणार आहेत. तुम्ही यावर्षी बघा 2026मध्ये कर्क जातकाचे जे कर्क राशीचे जातक आहे ते नवीन वाहन खरेदी करण्याचे योग आहेत. बघा, कर्क राशींच्या जातकांसाठी वाहन खरेदीचे सुद्धा योग आहेत. आणि तुम्ही एखाद्याला काही जो सल्ले द्याल, म्हणजे चांगले काही सल्ले कोणाला तुम्ही द्याल तर यावर्षी तुम्हाला चांगले सल्लागार म्हणून सुद्धा तुम्ही सिद्ध होणार आहात. आणि यावर्षी म्हणजे तुमच्यासाठी अतिशय हे वर्ष चांगलं आहे. तुमच्याकडे लोक आकर्षित होतील आणि तुमच्या व्यक्तिमत्वात सुद्धा बदल घडणार आहेत. पण एक मात्र गोष्ट की कर्क राशीच्या लोकांनी यावर्षी 2026मध्ये वाद टाळायचे आहेत, कोणाशीही वाद घालायचे नाहीत. हे वर्ष तुम्हाला अतिशय लाभदायक आहेत. बघा, तुम्ही काही स्वप्न ठरवली होती आजपर्यंत पूर्ण होत नव्हती किंवा तुमचे काही मनामध्ये आहे गाडी घ्यायचं, बंगला घ्यायचं, तर यावर्षी नक्कीच ते योग आहेत. तुम्ही ते स्वप्न तुमची सत्यात उतरवू शकता आणि तुम्हाला नशिबाची सुद्धा साथ लाभणार आहे. आणि एखाद्यासाठी तुम्ही चांगलं कार्य किंवा चांगला सल्ला देत आहे तर त्याचंसुद्धा फळ तुम्हाला यावर्षी तुमच्या पदरी पडणार आहे. तर अशी काय माहिती होती कर्क राशींच्या लोकांसाठी. आता पाहूया तर कर्क राशींच्या लोकांसाठी हे वर्ष अजून चांगलं जाण्यासाठी, भरभराट होण्यासाठी, यश मिळण्यासाठी काय उपाय करायचे आहेत. तर बघा, सफेद वस्तूंचं तुम्हाला दान करायचं आहे. 2026मध्ये तुम्हाला सफेद म्हणजेच पांढऱ्या वस्तूंचं दान करायचं आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. जर तुम्ही या दोन गोष्टी या वर्षात केल्या तर तुमच्या यशामध्ये भरभराट होणार आहे आणि तुम्हाला खूप चांगले दिवस येतील. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे? तर 2026 वर्ष हे मिथुन राशींच्या लोकांसाठी बघा चांगलं असणार आहे. म्हणजेच तुमचे विवाह, अडकलेले विवाह, जे विवाह करण्यासाठी इच्छुक आहेत अशांचे विवाह यावर्षी होणार आहेत. म्हणजे तुमचे हात पिवळे होणार आहेत. पण विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगलं आहे. शिक्षणासाठी सुद्धा हे 2026 वर्ष चांगलं आहे. धनलाभसुद्धा चांगला संभवतो. पण मिथुन राशीत या वर्षाच्या सुरुवातीला गुरुचं भ्रमण होणार आहे. त्यामुळे हे पूर्ण वर्ष बघा, हे पूर्ण वर्ष मिथुन जातकांना आपल्या जोडीदारासोबत आणि जे कुठे बिझनेस करत आहात त्या बिझनेस पार्टनरसोबत पूर्ण वर्ष बघा, पूर्ण वर्ष वाद टाळायचे आहेत. कारण की हे वाद तुमच्यासाठी अशुभ ठरणार आहेत. त्यामुळे मिथुन राशींच्या लोकांनी हे यावर्षी 2026मध्ये आपल्या जोडीदारासोबत किंवा बिझनेसच्या ठिकाणी पार्टनरसोबत किंवा तुमच्या वरिष्ठांसोबत ऑफिसमध्ये वगैरे वाद टाळायचे आहेत. कारण की हे वाद तुमच्यासाठी धोकादायक, धोक्याची घंटा वाजवणारे आहेत. तर बाकी तुम्हाला यावर्षी धनलाभसुद्धा चांगला आहे, योग चांगले आहेत. या राशीसाठी सुद्धा, मिथुन राशीसाठी सुद्धा 2000 वर्ष हे चांगलं आहे. फक्त तुम्हाला तब्येतीची काळजी घ्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला पोटासंबंधित काही तक्रारी असतील तर त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. वेळीच तुम्हाला त्याचे उपचारसुद्धा करायचे आहेत. थोडीशी तुम्हाला तब्येतीची म्हणजेच पोटाची संभावना या वर्षी जाणवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला उपाय काय करायचे आहे, तर तुम्हाला अन्न जेवण चांगलं घ्यायचं आहे आणि तुम्हाला नियमित व्यायाम करायचे आहेत. तर असे काय उपाय या राशीसाठी आहेत. तर आता पाहूया पुढची रास कोणती आहे. पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तर वृषभ राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे? तर या वर्षाच्या सुरुवातीला चंद्र या राशीत गोचर करणार आहे. बघा, चंद्र हा वृषभ राशीत गोचर करणार आहे आणि गुरु वक्री असेल आणि अष्टम भावात सूर्य, बुध आणि शुक्राची युती असेल. 10व्या स्थानात राहू आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणजेच संतुलन साधणं गरजेचं आहे. बघा, यावेळेस तुम्हाला अतिमहत्वाकांक्षा तुम्हाला घातक ठरणार आहेत. तर हे वर्ष तुम्हाला करिअरमध्ये स्थिरता येईल. ह्या वर्षी तुम्हाला 2026मध्ये नशिबाची साथ तर लाभणार आहेच आहे, पण त्यासोबत तुम्हाला धनलाभसुद्धा होणार आहेत. पण प्रयत्न तुम्हाला करावे लागणार आहेत. नोकरीचे पण तुम्हाला योग आहे. 2026मध्ये वृषभ राशींच्या लोकांसाठी नोकरीचे सुद्धा योग आहेत, पण प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणजे प्रयत्न तुम्हाला करावे लागणार आहेत. त्याचबरोबर म्हणजे तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट यावर्षी घडणार आहे. तुमचा आनंद गगनात मावणार नाही. तर ती गोष्ट म्हणजे कुठली, तर तुम्हाला विदेशातून नोकरीची ऑफर असणार आहे. त्याचबरोबर विदेशातून तुम्हाला पैसा येणार आहे. म्हणजेच तुमची आर्थिक जी काय परिस्थिती आहे त्याशी संबंधित तुम्हाला विदेशाशी आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला आर्थिक लाभ, विदेशातून आर्थिक लाभ होणार आहेत. हे वर्षसुद्धा तुमच्यासाठी चांगलं आहे. फक्त तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या तब्येतीच्या तक्रारी यावर्षी होणार आहेत. म्हणजे 2026मध्ये तुम्हाला तब्येतीची काळजी घ्यायची आहे. विशेषतः मणक्याचे आजार किंवा मणक्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला मी म्हणजेच काही उपाय सांगणार आहे. तर ते उपाय कुठले आहेत ते पाहूया. चांगला धनलाभ होण्यासाठी तुम्हाला हे वर्ष सुखासमाधानात जाण्यासाठी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. जे काय तुम्हाला तब्येतीच्या तक्रारी असणार आहेत, तर वृषभ राशींच्या लोकांनी काय करायचे आहे, तर पिवळ्या रंगाच्या वस्तू, पिवळे दान म्हणजेच पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा पिवळे दान करायचे. मग अन्नदान करा, वस्तूदान करा किंवा काही दान करा, पण पिवळे दान करा. म्हणजे तुमचा गुरु प्रबळ होईल आणि तुम्हाला अजून तुम्हाला सक्सेस चांगला मिळेल. त्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी पिवळे दान करणं खूप महत्त्वाचं आहे. तर असं काही वर्ष येणारं वर्ष म्हणजे 2026 वृषभ राशीसाठी आहे. आता पाहूया पुढची रास कोणती आहे. तर पुढील राशी आहे ती राशी म्हणजे सिंह राशी. सिंह राशीसाठी हे वर्ष कसं असेल, तर काही हे वर्ष या राशीसाठी मिश्र असणार आहे बघा. तर काही थोडा काळ अडचणीचा असेल, पण पुढे नंतर पुढे पुढे यश येणार आहे. त्यामुळे सिंह राशीसाठी हे वर्ष मिश्र असणार आहे पहा. तर या सिंह राशीच्या जातकांना यावर्षी म्हणजेच 2026 रोजी यावर्षी काही अडचणींचा सामना करावा लागेल. बऱ्याच अडचणी येतील, पण शेवटी यश मिळेल. बघा, यश तर मिळेल, पण काही अडचणीचा सामना करत तुम्हाला यश मिळणार आहे. काही गोष्टींना तुम्हाला आधी तोंडच द्यावं लागेल, सामोरे जावे लागेल आणि नंतर यश मिळेल. म्हणजे तुम्हाला प्रयत्नार्थी परमेश्वर, तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा बघा विदेशातून नफा आहे, आर्थिक लाभ आहे. आणि विदेशासाठी नोकरीचे सुद्धा संकेत आहेत. पण जे कोणी विदेशामध्ये आहेत, जॉब करतात, बिझनेस आहे, त्यांनासुद्धा आर्थिक लाभ आहे आणि नफासुद्धा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला जोडीदारासोबत थोडं संतुलन सांभाळावं लागणार आहे, कारण की जोडीदारासोबत तुमची यावर्षी वाजणार आहे. त्यामुळे तुम्ही सिंह राशीच्या लोकांनी थोडी सावधगिरी बाळगायची आहे आणि आपल्या रागावरती कंट्रोल करायचं आहे. आपल्या जोडीदारासोबत आपलं यावर्षी वाजणार आहे. आणि धनलाभसुद्धा जर सिंह राशीच्या लोकांना यावर्षी 2026मध्ये धनलाभसुद्धा होणार आहे. आणि नवीन प्रॉपर्टी विकत घ्याल, नवीन फॅमिली मेंबर तुमच्या ॲड होणार आहे, म्हणजेच प्रॉपर्टी घेऊ शकता. वाहनाचे सुद्धा तुम्हाला योग आहेत, पण याच्या पाठीमागे तुम्हाला कठोर मेहनत आहे. यावर्षी तुम्हाला मेहनत घ्यावी लागणार. त्याचबरोबर तुमच्या तब्येत म्हणाल तर यावर्षी तुम्हाला एक छोटीशी तरी शस्त्रक्रिया पार पडणार आहे आणि पण छान पडणार आहे. तुमची तब्येत छान होणार आहे. फक्त तुम्हाला तब्येतीची काळजी घ्यायची आहे. तर यावरती उपाय काय करायचे आहेत बघा. तर 2026मध्ये सिंह राशीच्या लोकांना रामाची पूजा करायची. बघा, आपण रामाची पूजा करायची आहे यावर्षी आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. जर तुम्ही या गोष्टी करत नसाल, सूर्याला अर्घ्य देत नसाल तर यावर्षी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे. यावर्षी तुम्हाला रामाची पूजा करायची आहे, श्रीरामाची पूजा करायची आहे आणि श्रीरामाची तुम्हाला प्रसन्न करायची आहे. त्यांची कृपा तुमच्यावर तुम्हाला करून घ्यायची आहे त्यावेळेस. त्यामुळे तुम्हाला हे वर्ष अतिशय चांगलं जाईल. तुम्हाला कुठल्याही अडीअडचणी येतील पण त्याच्या तुम्हाला त्याचा प्रभाव कमी जाणवेल. तर अशा प्रकारे 2026मध्ये काही राशींसाठी आपण हे 2000 येणारं 2026 वर्ष कसं असेल, यावरती तुम्ही येणाऱ्या संकटांवरती कशी मात करायची आहे, काही छोटे मोठे उपाय सांगितले आहेत. तर कोणासाठी हे वर्ष चांगलं असेल, तर कोणासाठी भाग्योदयाचं असेल, तर कोणाच्या आयुष्यामध्ये धोक्याची घंटा वाजवणार असेल. तर हे आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेतलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा किंवा या व्यतिरिक्त अजून कोणत्या राशी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत ते कमेंटमध्ये करा. आणि ज्या काही बाकी राहिलेल्या राशी आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. बाकीच्या राहिलेल्या राशी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहूयात.